नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आषाढी एकादशीनिमित्त मी तुमच्यासाठी एक खास पदार्थ घेऊन आलेले आहे, उपवासाचा बटाटा वडा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचा दाटसर कूट आहे, मीठ आहे, लाल तिखट आहे, हिरव्या मिरचीची पेस्ट आहे. हे वरीच्या तांदळाचं पीठ आहे. वरीचे तांदूळ जरासे भाजून मिक्सरला बारीक वाटून चाळून घेतलेले आहे. आणि हे शिंगाड्याचं पीठ आहे, हे मी रेडीमेड आणलेलं आहे. हे उपवासाचंच पीठ आहे. चला तर आपण आता पाहूया वडे कसे बनवायचे. अगोदर वड्याची भाजी बनवणार आहोत आपण. एका बाउलमध्ये बटाटे असे मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटेच्या फोडी अशा राहिल्या पाहिजे, म्हणजे खाताना ते छान लागतात. एकदम बटाटा आपल्याला मॅश करायचा नाही आहे. यामध्ये आपण हिरवी मिरचीची पेस्ट घालणार आहोत. उपवासाला जर तुम्ही जिरे आलं खात असाल, कोथिंबीर खात असाल तर तुम्ही टाकू शकता. आम्ही खात नाही, त्यामुळे मी इथे फक्त मिरचीची पेस्ट वापरलेली आहे. जाडसर भरड आहे, शेंगदाण्याच्या कूट कूट आहे हा, तर खाताना क्रंचीनेस लागेल म्हणून मी थोडंसं जाड जाड कुटून घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आपल्याला खूप मॅश करायचं नाही आहे, अलगद हाताने मिक्स करायचं आहे. म्हणजे थोडे थोडे बटाट्याचे जे असे चंक्स राहिले जातील तर त्यांनी बटाटा आपला वडा हा एकदम क्रिस्पी होईल. सारण आपले रेडी आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहोत. हाताला मी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि मध्यम असे छोटे छोटे आकाराचे बॉल्स मी इथे तयार करून घेणार आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज दाखवत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पहा, संपूर्ण आपण वडे बनवून घेतलेले आहे. मध्यम आकाराचे ते आठ वडे व्यवस्थित तयार होतात. आता आपण बॅटर तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक बाउल घेतला आहे. आपण जे वरीचं पीठ तयार करून घेतलं होतं ते घेतलेलं आहे पाऊण वाटी, आणि पाऊण वाटी आपण जे शिंगाड्याचं पीठ आहे ते घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, ला लाल तिखट घालायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. यामध्येच आपण एक चमचाभर तेल घालणार आहोत. सा नॉर्मल तेल आहे, गरम वगैरे केलेलं नाही आहे. याने आपले वडे वरून एकदम क्रिस्पी होतील. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं करत आपल्याला यात पाणी घालायचं आहे. एकदाच पाणी घालायचं नाही आपल्याला, अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे. इथे पहा, संपूर्ण बॅटर तयार करायला मला इथे एक कप पाण्याचा मी इथे वापर केलेला आहे. व्यवस्थित असं फेटून घ्यायचं एक दोन मिनिट, म्हणजे आपले वडेचं हे जे आवरण आहे ते अतिशय क्रिस्पी बनेल. पहा, कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही. बॅटर आपलं इथे व्यवस्थित रेडी आहे. एक दोन मिनिट छान फेटून घ्यायचं याला.
बॅटरही आपल्या इथे रेडी आहे, वडे आपले इथे रेडी झालेले आहेत आणि तेलही मी गरम करायला ठेवलं होतं. चला तर आपण आता वडे सोडूयात. जे आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेतले होते ते आपण बॅटरमध्ये घालणार आहोत आणि अशा चमच्याच्या साहाय्याने असे आपण तेलामध्ये वडे घालून घेणार आहोत. खायला अतिशय टेस्टी लागतात. नेहमीचे उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलेला असतो, त्यामुळे जरा ह्या एकादशीला तुम्ही हा वेगळा पदार्थ नक्कीच बनवून पहा. व्यवस्थित असे वडे सोडून घ्यायचेत, कढईत जेवढे बसतील तेवढे, आणि एक दोन मिनिटाला अजिबात हात लावायचा नाही. दोन मिनिटानंतर आपण हे वडे पलटी करून घेणार आहोत. व्यवस्थित अशी पलटी करत करत आपल्याला हे वडे छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे. उलट उलट पुलट करून आपण वडे हे तयार करून घेणार आहोत. आपले इथे वडे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आपण आता हे काढून घेणार आहोत. सर्व वडे मी असेच बनवून घेणार आहे. यामध्येच आपण आता हिरवी मिरची तळून घेणार आहे. मिरचीला कट द्यायचा आहे आणि मगच तेलात टाकायचं आहे, नाही जर नाहीतर अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे मिरचीला कट देऊन आपण ही मिरची तळून घेणार आहोत. आता आपण प्लेटिंग करणार आहोत. वडेही आपले तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, पाहता क्षणी खाऊ असे वाटतील असे आपले टेम्पटिंग असे वडे तयार झालेले आहेत, ते पण उपवासाचे. मस्त अशी हिरवी मिरची आणि आपले गरमागरम उपवासाचे बटाटे वडे तयार आहेत. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. पाहू शकता तुम्ही वरनं एकदम कुरकुरीत झालेले आहेत, खुसखुशीत, आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असे वडा आपला तयार आहे. तुम्ही या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणखी तुम्हाला कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील हेही मला सांगा. सर्वांना आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया परत पुन्हा एकदा अशा चमचमीत रेसिपीचा. धन्यवाद.